नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानकी खूप अस्वस्थ असते आणि मोबाईल पाहत असते आणि त्याचवेळी ऋषिकेश येतो. ऋषिकेश जानकीला आवाज देतो तर जानकी म्हणते, तुम्ही केव्हा आलात? तर ऋषिकेश जानकीला म्हणतो, जेव्हा तू मोबाईलमध्ये पाहत अस्वस्थ होतीस तेव्हाच. ऋषिकेश जानकीला विचारतो, काय झालंय जानकी, तू कसला विचार करतेस आणि एवढी अस्वस्थ का आहेस? तर जानकी म्हणते, काही नाही, आईचा विचार. आईचा मेसेज आला आहे तेव्हापासून माझी आई कुठे असेल, कशी असेल, तिला काही त्रास तर होत नसेल ना, ते गुंड काही त्रास तर देत नसतील ना, असं म्हणत असताना जानकीच्या डोळ्यातून अश्रू येतात. ऋषिकेश म्हणतो, माहीत नाही आईला त्रास होत असेल की हे मला नाही माहीत, परंतु आज तुला असं रडताना पाहून मला मात्र त्रास होत आहे. जानकी, तुझ्या डोळ्यात मी अश्रू नाही पाहू शकत. पाहायचं आहे ते फक्त आणि फक्त प्रेम आणि ते फक्त माझ्याबद्दल. त्यामुळे जानकी, तू कधीच रडायचं नाही. आता जानकी डोळे पुसते. ऋषिकेश म्हणू लागतो, आता कसं, तुझा आहे ना माझ्यावर विश्वास? आपण लवकरात लवकर तुझ्या आईचा शोध घेणार आहोत, तू काळजी करू नकोस. जानकी म्हणते, हो ऋषिकेश, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. परंतु ऋषिकेश, मला एक सांगा, तुम्ही पोलीस दादांना जाऊन भेटला होता का? ऋषिकेश म्हणतो की हो, ते म्हणाले आहेत की ज्या नंबरवरून तुला मेसेज आला होता तो नंबर लवकरात लवकर ते ट्रेस करणार आहेत आणि आपल्या आईपर्यंत ते लवकरच पोचणार आहेत. जानकी म्हणते, हो, माझा पोलिसांवरही विश्वास आहे आणि तुमच्यावरही, पण विश्वास नाही आहे तो ऐश्वर्यावर. ऋषिकेश म्हणतो, आता काय हे नवीन? जानकी म्हणते, कारण ऐश्वर्या तुमच्यासोबत लग्न करू पाहते, मी नाही ते पाहू शकत. तुम्ही फक्त माझे आहात, ऐश्वर्याचे नाही. मला माहीत आहे हा सगळा काही आपला डाव आहे, आपलं नाटक आहे, परंतु खरं तर मनातून एक भीती वाटतेच, हे सगळं खरं तर नाही ना होणार आणि या सगळ्यामध्ये आपण फसणार तर नाही ना? आता ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, तू काळजी करू नकोस, असं काहीही होणार नाही. आपण या नाटकावर लवकरच पडदा टाकणार आहोत, परंतु तोपर्यंत तुला सगळं काही धीराने घ्यावंच लागेल. जानकी म्हणते, हो, परंतु मी एक क्षणही तुम्हाला त्या ऐश्वर्यासोबत नाही पाहू शकत. ऋषिकेश, तुम्ही फक्त आणि फक्त माझे आहात. ऋषिकेश म्हणतो, हो जानकी, मी आहे ना. जानकी म्हणते, हो, फक्त माझेच. असं म्हणत आता जानकी ऋषिकेशला बिलगते. ऋषिकेश जानकीला घट्ट मिठीत घेतो, तिला आधार देतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऐश्वर्याला मास्क मॅनचा मेसेज आल्यामुळे ऐश्वर्या मास्क मॅनला भेटण्यासाठी बाहेर पडलेली असते. तर मास्क मॅन ऐश्वर्याला भेटण्यासाठी येताच मास्क मॅन ऐश्वर्याला विचारतो, काय झालं, आलीस का आणि येताना पेपर घेऊन आली आहेस का? तर ऐश्वर्या म्हणते, नाही, मी पेपर आणू शकली नाही. खरं तर आता मी एक नवीन प्लॅन केला आहे. मास्क मॅन विचारतो, कसला प्लॅन? तू मला फसवण्याचा प्रयत्न करू नकोस. ऐश्वर्या म्हणते, नाही, मी तुम्हाला फसवत नाही आहे.
ते पेपर मला मिळाले नाहीत, कारण ते पेपर ऋषिकेशजवळ आहेत, परंतु प्रॉपर्टीचे पेपर मला मिळावेत म्हणून आता मी ऋषिकेशसमोर एक नवीन अट घातली आहे, ती म्हणजे लग्नाची. ऋषिकेश आणि माझ्यासोबत लग्न करणार आहे. आता हे ऐकल्यानंतर मास्कमॅन ऐश्वर्याला म्हणू लागतो, तू अशी ही खोटे प्लॅन सांगून मला अडकवण्याचा प्रयत्न करू नकोस. ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, मी तुम्हाला फसवत नाही आहे, मी खरं सांगते, मी ऋषिकेशसोबत लग्न करणार आहे आणि ऋषिकेशसुद्धा या लग्नाला तयार झाला आहे. मास्कमॅन म्हणतो, काय म्हणजे तुला हे सगळं काही खरं वाटतंय? अगं तुला या सगळ्यामध्ये अडकवलं जात आहे, ती लोकं तुला फसवतायत आणि हो तुला तर माहीतच आहे आपल्या देशात दुसरं लग्न व्हॅलिड नाही. तर ऐश्वर्या तू कसं काय लग्न करू शकतेस ऋषिकेशसोबत, कारण ऋषिकेशचं अगोदरच जानकीसोबत लग्न झालं आहे आणि जानकी त्याची बायको आहे आणि ती असताना तू ऋषिकेशसोबत लग्न करणार आहेस असं म्हणत मास्कमॅन हसू लागतात. तर ऐश्वर्या म्हणते, तुम्ही का हसताय? तर आता मास्कमॅन ऐश्वर्याला म्हणतात, तर तुला काय वाटते ती जानकी तुमचं लग्न होऊ देईल? तर ऐश्वर्या म्हणते, जानकीने सगळ्यांच्या समोर होकार दिला आहे, ती या लग्नाला तयार आहे. मास्कमॅन म्हणतात, म्हणजे तिच्या बोलण्यावर तू विश्वास ठेवलास आणि हो उद्या समजा त्यांनी तुला कोर्टात खेचलं तर तू काय करणार आहेस? तुझ्याविरुद्ध केस दाखल केली तर तू तिथे सांगणार आहेस का ऐश जानकी मला म्हणाली होती की तुम्ही लग्न करा आणि हा पुरावा कोर्टात ग्राह्य धरला जाईल का याचा विचार केलायस का? एक मिनिटसुद्धा तुझा कोर्टात निभाव लागू शकत नाही, यामुळे तुला शिक्षा होऊ शकते. त्यासाठी अगोदर त्या दोघांचा डिवोर्स होणं खूप महत्त्वाचं आहे. ऐश्वर्या म्हणते, म्हणजे? तर आता मास्कमॅन ऐश्वर्याला म्हणतात, तू सुद्धा तुझ्या नवऱ्याप्रमाणे सारंगप्रमाणेच बालिश आहेस, तुला तर काहीच कळत नाही. आज मला कळालं, पुराव्यानिशी सिद्ध झालंय की तुझा कुठलाच प्लॅन यशस्वी होऊ शकत नाही, कारण असे प्लॅन यशस्वी होत नसतात. आता मी जे सांगतोय तसं कर असं म्हणत मास्कमॅन ऐश्वर्याच्या हातामध्ये पेपर देतात. ऐश्वर्या विचारते, हे काय आहे? तर मास्कमॅन म्हणतात, डिवोर्स पेपर, जानकी आणि ऋषिकेशचे डिवोर्स पेपर. समजा जानकीने या डिवोर्स पेपरवर सही केली आणि यामध्ये तू यशस्वी ठरलीस तर मी समजेन की तू ऋषिकेशसोबत लग्न करणार आहेस आणि ते प्रॉपर्टीचे पेपर माझ्या हाती आणून देणार आहेस. तुला आता जानकी आणि ऋषिकेशची यावर सही घ्यावी लागेल. एकदा का जानकी आणि ऋषिकेशचा खऱ्या अर्थाने डिवोर्स झाला तरच तू ऋषिकेशसोबत लग्न करू शकतेस, ही गोष्ट विसरू नकोस. आता बघ जानकी यावर सही करते का? तर ऐश्वर्या म्हणते, पण तुम्हाला. तर मास्कमॅन ऐश्वर्याला म्हणतो, तुला काय वाटलं मला काही माहीत नाही, माझा लक्ष नाही आहे. एक गोष्ट विसरू नकोस, माझी तुझ्यावर किंवा तुमच्या घरात प्रत्येकावर करडी नजर आहे. माझा तुमच्यावर एवढा लक्ष आहे की तू हालचालही करू शकत नाहीस. तुझ्या प्रत्येक हालचालीवर माझा लक्ष आहे, त्यामुळे मला फसवण्याचा विचारही करू नकोस, असं म्हणत मास्क मॅन ऐश्वर्याला ताकीद देतात. तर ऐश्वर्या म्हणते, पण मला एक सांगा, तुम्ही मला का मदत करत आहात? तर मास्क मॅन ऐश्वर्याला म्हणतात, मी त्यांचा तिरस्कार करतो ज्याप्रमाणे तू त्यांचा तिरस्कार करतेस. म्हणजे कसं आहे, शेवटी मला तुझी मदत लागते, कारण शत्रूचा शत्रू हा मित्र असतो आणि म्हणूनच मी तुझ्याशी हात मिळवणी केली आहे. आता जा, यावर जानकीच्या सह्या घे आणि त्या दोघांचा डिवोर्स घडवून आण आणि तरच तू खऱ्या अर्थाने ऋषिकेशसोबत लग्न करू शकतेस, असं म्हणत मास्क मॅन तिथून निघून जातात. आता मात्र ऐश्वर्या विचार करू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं घरी अवंतिकाही विचार करत असते. तर सौमित्र अवंतिकाला म्हणतो, चार कंस्ट्रक्शन साईटची मला माहिती मिळाली आहे आणि त्या माहितीच्या आधारे आपण आता पुढचं पाऊल उचलायचं आहे. परंतु अवंतिकाचा मात्र लक्ष नसतो. सौमित्र अवंतिकाला आवाज देतो आणि विचारतो, अवंतिका काय झालंय, तुझं लक्ष कुठे आहे? मी तुला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. अवंतिका भानावर येते आणि म्हणते, सॉरी, माझा जरा लक्ष नव्हता, मी एका विचारात होते. आता सौमित्र अवंतिकाला विचारतो, अवंतिका काय झालंय, कसला विचार करतेस? तर अवंतिका म्हणते, ऐश्वर्याच्या वागण्याचा. सौमी, मला एक सांग, आज ऐश्वर्याने ऋषिकेश दादांसमोर लग्नाची अट घातली, परंतु तीच अट समजा तुझ्यासमोर घातली असती तर? तर सौमित्र म्हणतो, अवंतिका काय बोलतेस तू हे? अवंतिका म्हणते, हो, कारण ती ऐश्वर्या ज्या अर्थी ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीचा संसार उद्ध्वस्त करू शकते त्या अर्थी ती आपलाही संसार उद्ध्वस्त करायला मागे पुढे नाही पाहू शकत. तर आता सौमित्र अवंतिकाला म्हणतो, अवंतिका नाही, असं काही होणार नाही. आपलं नातं इतकं तकलादू नाही आहे की ऐश्वर्या काहीही करेल आणि आपलं नातं सहजासहजी तुटेल. अवंतिका, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना आणि प्रेमही आहे ना? माझंही तुझ्यावर प्रेम आहे आणि त्यामुळे आपलं नातं कोणीही सहजासहजी तोडू शकत नाही. ती ऐश्वर्या तर नाहीच नाही. अवंतिका, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं आणि त्या ऐश्वर्याने काहीही केलं तरीसुद्धा ती तुला आणि मला कधीच वेगळं करू शकत नाही. तुझ्यापासून मला ती हिरावून घेऊ शकत नाही. तर आता अवंतिका म्हणते, परंतु जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांच्या नात्याचं काय? तर आता सौमित्र म्हणू लागतो, त्या गोष्टीचा तू विचार करू नकोस, त्यांचं नातं हे कायम तसंच असणार आहे. माझा शंभर टक्के विश्वास आहे की त्यांच्या नात्याला तडा जाणार नाही. त्या ऐश्वर्याला माहीत नाही आहे की जोपर्यंत पहिल्या बायकोसोबत डिवोर्स होत नाही तर दुसरं लग्न करता येत नाही. ती ऐश्वर्या हवेत उडत आहे, तू नको काळजी करूस. आणि हो, तू जेवायला चल बरं, कारण जोपर्यंत तुझ्या पोटात अन्न जात नाही तोपर्यंत तू काही शांत राहणार नाहीस आणि तुझ्या डोक्यातले भलते चलते विचारही थांबणार नाहीत, असं म्हणत आता सौमित्र अवंतिकाला जेवणासाठी घेऊन जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं जानकी सर्वांना जेवण वाढत असते. सुमित्राताई जानकीला विचारतात, जानकी काय ठरवलंय? जानकी विचारते, कशाबद्दल?
तर सुमित्राताई म्हणतात लग्नाबद्दल. ऋषिकेश म्हणतो मी तयार आहे या लग्नाला. तर सुमित्राताई म्हणतात अरे पण, तर आजी म्हणतात अगदी बरोबर, ऋषिकेशने जो काही निर्णय घेतलाय तो अगदी बरोबर आहे. खरं तर ऐश्वर्याचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. तर सुमित्राताई म्हणतात जानकी पण तुझं काय? तर त्याचवेळी आजी म्हणतात तिचं काय, तिला शिक्षा झाली तर हा विचार नको का करायला? त्याचवेळी सौमित्र त्या ठिकाणी येतो आणि म्हणू लागतो जानकी वहिनीला शिक्षा होणार नाही, काहीही झालं आणि कोणी कितीही प्रयत्न केलं तरीसुद्धा या सगळ्यातून मी जानकी वहिनीला सोडवणार आहे. जानकी वहिनीच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. तर आजी म्हणतात अरे बापरे, म्हणजे आता तू जानकीचा पाठीराखा झाला आहेस तर, म्हणजे तिने काहीही केलं तरी तू तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा असणार आहेस. पण मला सांग, झाली शिक्षा तर? आता मात्र जानकी खूप अस्वस्थ होते. तर सौमित्र म्हणू लागतो तशी वेळच येणार नाही, कारण मी आहे आणि मी तसं होऊ देणार नाही. आजी अगं काय चाललंय तुझं? ऋषिकेश म्हणतो सौमित्र तू शांत हो. सौमित्र म्हणतो नाही दादा, आजीला सुद्धा कळायला हवं की ती चुकीचं वागत आहे. जानकी वहिनीचा ती तिरस्कार करते म्हणून ती काही बोलत राहील का? आणि ऐश्वर्या इतकी वाईट वागत असूनही ती मात्र तिचीच साथ देते. ती ऐश्वर्या काय बरळते तिचं तिलाही माहीत नाही. तुझ्यासोबत लग्न करायची स्वप्न पाहते. अरे तिला माहीतही नाही आहे की जोपर्यंत डिवोर्स होत नाही तोपर्यंत ती दुसरं लग्न करू शकत नाही आणि ते शक्यही नाही आहे. परंतु तरीसुद्धा ती जी स्वप्न पाहते ना ती स्वप्नच राहणार आहेत असं म्हणत सौमित्र खूप चिडलेला असतो. तर त्यानंतर सुमित्राताई आजीला शांत करण्याचा प्रयत्न करतात. तर आजी म्हणतात सुमित्रा तुझ्या या मुलाच्या जिभेला लगाम लाव, कारण तो काय बोलतोय कोणाशी बोलतोय हे भानही नाही आहे. सौमित्र म्हणतो की मी योग्य तेच बोलत आहे आजी, म्हणजे नातवंडाचा आदर्श असतो, परंतु तू जर अशी वागत असशील ना तर आम्हाला तुझी कान उघडणी करावीच लागेल. तर आता ऋषिकेश सौमित्राला शांत करतो. तर त्याचवेळी तिथे ऐश्वर्या येते आणि म्हणू लागते बरोबर आहे, अगदी बरोबर बोलत आहेत वकील साहेब, मलाही त्यांचं म्हणणं पटलं आहे. तर आजी म्हणतात ऐश्वर्या तू आलीस? तर ऐश्वर्या म्हणते हो आजी मी आले. तर त्यानंतर ऐश्वर्या म्हणू लागते वकील साहेब तुमचं बोलणं मला पटलं आहे, जोपर्यंत डिवोर्स होत नाही तोपर्यंत दुसरं लग्न करता येत नाही. तर आता जानकी ऐश्वर्याकडे पाहू लागते. तर ऐश्वर्या म्हणते की हो मला हे सगळं काही मान्य आहे आणि म्हणूनच मी माझ्या वकिलांना भेटून डिवोर्स पेपर तयार केले आहेत असं म्हणत आता ऐश्वर्या ते डिवोर्स पेपर जानकीच्या समोर धरते. आता मात्र सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकते. जानकी धक्क्यानेच ऐश्वर्याकडे पाहू लागते. तर ऐश्वर्या म्हणते की हो हे डिवोर्स पेपर आहेत, जानकी आणि ऋषिकेश या दोघांचा डिवोर्स झाला तरच मला ऋषिकेशसोबत लग्न करता येणार आहे आणि म्हणूनच जानकी आता तुला या डिवोर्स पेपरवर सही करावी लागेल. आता मात्र जानकीच्या पायाखालची जमीनच सरकते.
तर ऐश्वर्या जानकीच्या हातामध्ये डिवोर्स पेपर देते आणि म्हणू लागते, हे घे डिवोर्स पेपर आणि लवकरात लवकर या डिवोर्स पेपरवर सही करून माझ्या आणि ऋषिकेशच्या सुखी आणि आनंदी संसाराला सुरुवात करता येईल. आता मात्र जानकी खूप चिडते आणि ऐश्वर्याला म्हणते, तू डिवोर्स पेपर तयार करून घेऊन आली आहेस, तुला लाज नाही का वाटत? तर ऐश्वर्या म्हणते, म्हणजे तुला काय वाटलं, तुमचा हा खेळ मला कळणार नाही? आता मात्र जानकीला धक्काच बसतो. जानकी विचारते, कसला खेळ, कसला डाव? तर ऐश्वर्या म्हणते, हेच तुम्हाला वाटलं असेल की मला कायदा माहीत नाही, परंतु मला कायदा माहीत आहे. एक लग्न झालेलं असताना आणि डिवोर्स न झालेलं असताना दुसरं लग्न करता येत नाही. खरं तर घरात दोन दोन वकील आहेत, परंतु कोणीही हे सगळं सहजच सांगू शकतं की हा नियम आहे, हा कायदा आहे, परंतु तसं कोणी मला सांगितलंच नाही आहे. परंतु एक गोष्ट ती लोकही विसरलीत की मला हा कायदा माहीत आहे. आता मात्र आजी म्हणू लागतात, अरे बापरे, असाही कायदा असतो? तर ऐश्वर्या म्हणते, हो आजी, असाही कायदा असतो. आजी तुम्हाला माहीत आहे का? अहो या सगळ्यांना वाटलं की मला कायदा माहीतच नाही, परंतु मला कायदा माहीत आहे. कारण मी जर ही जानकी आणि ऋषिकेश यांचा जर डिवोर्स झाला नसेल आणि लग्न केलं तर मला शिक्षा होऊ शकते. जानकी, अगं तुझा हाच डाव होता ना की तू जेलमधून आल्यानंतर तू म्हणशील की माझा नवरा परत दे. तर नाही जानकी, मी तसं होऊ देणार नाही. सगळं काही कायद्यानुसारच व्हायला पाहिजे. खरं तर या दोन वकिलांनाही माहीत होतं, परंतु त्यांच्या लाडक्या जानकी वहिनीने परवानगी दिली तर ना. तर अवंतिका चिडते आणि ऐश्वर्याला म्हणते, काहीही बरळत जाऊ नकोस, तोंड सांभाळून बोल. तर ऐश्वर्या म्हणते, मी तुझ्याशी बोलत नाही आहे, त्यामुळे तू लांबच राहा. कारण कसं आहे ना, जोपर्यंत जानकी या डिवोर्स पेपरवर सही करत नाही तोपर्यंत माझं आणि ऋषिकेशचं लग्न होऊ शकत नाही. आणि खरं तर हे लग्न मी माझ्या आनंदासाठी करतच नाही आहे, हा नि निर्णय माझा नाही आहे. तर आता सौमित्र म्हणू लागतो, खरं तर या लग्नासाठी जानकी वहिनीनेच परवानगी दिली आहे, हे विसरू नकोस आणि मोठेपणा मिरवण्याचा विचारही करू नकोस. तर आता ऐश्वर्या म्हणते, हो का, तुमच्या जानकी वहिनीने परवानगी दिली आहे, तर मग जानकी या डिवोर्स पेपरवर सही का करत नाही आहे? तिचा हाच डाव आहे ना की मला उद्ध्वस्त करायचा. परंतु मी हे सगळं काही सारंगच्या बाळासाठी करत आहे. माझ्या पोटात माझ्या सारंगचं बाळ आहे, त्याला नाव मिळावं, त्याला त्याचे वडील मिळावेत, यासाठी मी हे सगळं करत आहे. आई, अहो तुम्हाला कळतंय ना? आणि समजा ऋषिकेश आणि माझं लग्न नाही झालं तर मी काय करेन हे तुम्हालाही माहीत आहे. त्यामुळे आई, जानकीने या डिवोर्स पेपरवर सही करणं खूप महत्त्वाचं आहे. तर जानकी म्हणते, आता गप्प बस नाही तर मुस्काट फोडेल. तर ऐश्वर्या ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश तुम्ही बघताय ना, तुमची ही पहिली बायको माझ्यावर हात उगारण्याची भाषा करत आहे. जानकी म्हणते, गप्प बस असं म्हणत जानकी आता ऐश्वर्यावर हात उगारते. परंतु त्याचवेळी सुमित्राताई म्हणतात, जानकी थांब, अगं तिची तू अवस्था पाहतेस ना. जानकी म्हणते, आई अहो अहो मी ऋषिकेशला डिवोर्स नाही देऊ शकत, काहीही झालं तरी मी या डिवोर्स पेपरवर सही नाही करू शकत.
तर आजी म्हणतात तुला करावीच लागेल, कारण सगळ्या गोष्टी कायद्याने होणं खूप महत्त्वाचं आहे. जानकी म्हणते आजी आता तरी माझा विचार करा. तर आता सुमित्राताई म्हणू लागतात नाही जानकी, या क्षणी ऐश्वर्याचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि अगं तूच म्हणाली होतीस ना की मी या लग्नाला तयार आहे, मग तू आता या डिवोर्स पेपरवर सही का करत नाही आहेस? मला तर काहीच कळत नाही आहे. जानकी म्हणते हो आई, मी म्हणाले होते, पण मी या डिवोर्स पेपरवर सही करायला तयार नाही आहे. काही झालं तरी मी या डिवोर्स पेपरवर कधीही सही करणार नाही. असं म्हणत जानकी रागानेच तिथून निघून जाते. तर त्यानंतर ऋषिकेश जानकीला आवाज देतो. तर ऐश्वर्या म्हणते ऋषिकेश जानकीला समजवा. ऋषिकेश म्हणतो की हो, मी तिची समजूत काढेनच. तर ऐश्वर्या म्हणते फक्त समजावू नका, तर तिला ताकीदही द्या, कारण ती जे वागत आहे ते चुकीचं आहे. आई तुम्हाला तर माहीतच आहे ना, मी जर तर आता सुमित्राताई म्हणतात नाही नाही, असं होऊ देणार नाही. ऋषिकेश तुला जानकीला समजावंच लागेल, कारण ऐश्वर्याने माझ्या सारंगच्या बाळाच्या बाबतीत काही बरं वाईट केलं तर ते मला नाही सहन होणार. जा ऋषिकेश, जानकीला समजाव. तर ऐश्वर्या म्हणते चांगल्याच प्रकारे कान उघडणी करा. आता मात्र ऋषिकेश रागानेच ऐश्वर्याकडे पाहतो. तर ऐश्वर्या म्हणते की हो, अशी कान उघडणी करा की आता जानकीला ह्या पेपरवर सह्या कराव्याच लागतील. आजी अहो तुम्हाला कळतंय ना, माझ्या पोटात सारंगचं बाळ आहे. असं म्हणत ऐश्वर्या नाटक करत आजीकडे जाते आणि म्हणू लागते आजी हे सगळं काही मी माझ्या आनंदासाठी नाही करत आहे, माझ्या सारंगच्या बाळासाठी करत आहे. उद्या समजा बाळ जन्माला आलं आणि या घरात वावरत असताना त्याच्या मनात हा प्रश्न येईलच ना, या सुखी आनंदी घरात सगळे आहेत, सगळं सुख समाधान आहेत, परंतु माझे बाबा कुठे आहेत? जर त्याला त्याचे बाबाच नाही भेटले तर ते दुःख सहन करू शकेल का? आणि त्याची ती अवस्था मी नाही पाहू शकत आणि म्हणूनच मला हे सगळं काही करायचं आहे. आणि मी फक्त हे माझ्या बाळासाठीच नाही तर ओवीसाठीही करत आहे, कारण ज्यावेळी जानकी जेलमध्ये जाईल तर अख्ख्या मुळशीमध्ये ही बातमी पसरेल आणि मग ते ओवीची अवस्था काय होईल. बिचाऱ्या ते ओवीची यामध्ये काहीच चूक नाही आणि तरीसुद्धा सगळं काही तिला सहन करावं लागेल आणि मी ते नाही पाहू शकत. मला ओवीचीसुद्धा आई व्हायचं आहे, तिलासुद्धा मायेने जवळ घ्यायचं आहे, तिचं सगळं काही करायचं आहे ऋषिकेश. असं म्हणत आता ऐश्वर्या रडण्याचं नाटक करत ऋषिकेशच्या समोर जाते आणि ऋषिकेशला म्हणू लागते जानकीची आई परत हवी असेल तर तुम्हाला जानकीला या लग्नासाठी तयार करावंच लागेल. आता ऋषिकेश रागानेच ऐश्वर्याकडे पाहत असतो. तर त्यानंतर आजी म्हणतात हो ऋषिकेश जा, जानकीला समजाव आणि या डिवोर्स पेपरवर सही घेऊन ये. तर सुमित्राताई म्हणतात हो ऋषिकेश. तर आता ऋषिकेश तिथून निघून जातो. आता मात्र अवंतिका, सौमित्र या सगळ्यांनाच धक्का बसतो. तर ऐश्वर्या मनाशीच म्हणते या बाळाच्या कार्ड वापरून आपल्याला हवं ते करता येतंय, म्हणजे आता सगळं काही माझ्या मनाप्रमाणेच होणार आहे.
असं म्हणत ऐश्वर्या खुश होते. तर येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की मास्क मॅन ऐश्वर्याला फोन करतात आणि विचारतात, झाली का डिवोर्स पेपरवर सही? तर ऐश्वर्या म्हणते, नाही, अजून तरी झाली नाही आहे, परंतु लवकरच होईल, मला थोडा वेळ हवा आहे. तर दुसरीकडे जानकी डिवोर्स पेपर हातात घेते, परंतु त्या एन्व्हलपवर असणारं चिन्ह जानकीच्या लक्षात येतं आणि जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश, हे चिन्ह आपल्याला ओळखीचं वाटतंय ना? आता ऋषिकेशही विचार करू लागतो. तर दुसरीकडे मास्क मॅन आपल्या हातावरचं चिन्ह पाहत म्हणतो, जानकी, आता भूतकाळातल्या गोष्टी समोर आल्यानंतर तुला किती आणि कसा त्रास होतो हे तुला लवकरच कळेल. तर दुसरीकडे आता जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या, तुला सगळ्यांसमोर सांगावंच लागेल की हे डिवोर्स पेपर तू कुठून आणि कसे मिळवलेस. आता मात्र ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या आता जानकीकडे पाहू लागते. आता ऐश्वर्या जानकीच्या या प्रश्नाचं उत्तर देऊ शकेल का? आता जानकीच्या भूतकाळामध्ये नक्की असं काय घडलं असावं की ज्यामुळे आता हा भूतकाळ जानकीच्या समोर येत या सगळ्याचा त्रास जानकीला भोगावा लागतोय. आता मास्क मॅन नक्की कोण आहे आणि त्याचा आणि जानकीचा भूतकाळामध्ये नक्की काय संबंध आहे? तर जानकी डिवोर्स पेपरवर सही करायला तयार होईल का? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळवण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.